कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण 5वी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार 18 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क 8408015310, 9511910350. अर्जाचं संकेतस्थळ www.mahendrathorawe4040.com. Online form भरण्यासाठी वरील QR code scan करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. भारतीय स्वातंत्र्य दिन आणि रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं रील स्पर्धा आयोजित करण्यात आली असून रील्सच्या माध्यमातून देशाप्रती असलेली भावना आणि बहीण भावाच्या नात्यांविषयी असलेलं प्रेम व्यक्त करण्याची संधी सर्वांना आहे. 30 सेकंदांपर्यंत रील चालवून इंस्टाग्रामवर अपलोड करा आणि टॅग करा माझ्या या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटला सुधाकर घारे आणि तुम्ही अपलोड केलेल्या रील्सची लिंक 7709033031 या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवा असं आवाहन करण्यात आलंय. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.